नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. तेवीस मार्च पासून होणार वैराट सिनेमाच्या चित्रीकरणाला सुरुवात. दिग्दर्शक गिरी एस राज यांच्या गुल्हेर आणि गुल्हेर दोन या मुख्य दोन चित्रपटाच्या यशानंतर आता Swarajya films production L L P Pune आणि ताज एंटरटेनमेंट हे आगामी काळात आपल्या भेटीला एक आगळा वेगळा नवीन चित्रपट घेऊन येत आहेत. दिग्दर्शक गिरी एस राज यांच्या म्हणण्यानुसार वैराट असे या चित्रपटाचे नाव असून लवकरच येत्या शनिवारी म्हणजे तेवीस मार्च रोजी वैराट या सिनेमाच्या चित्रीकरणाला सुरुवात होणार असून अल्पावधीतच हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. वैराट असे या सिनेमाचे नाव ऐकल्यावर हा सिनेमा सुप्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या सैराट या चित्रपटासारखा असेल किंवा त्याहून वेगळा असेल अशी शंका यावेळी प्रेक्षकांच्या मनात नक्कीच निर्माण होईल. परंतु दिग्दर्शक गिरी एस राज आणि झहीर एस पटेल यांनी खूप आगळ्या वेगळ्या असलेल्या वैराट या चित्रपटाची निर्मिती करण्याचे योजले आहे. त्यामुळे या चित्रपटात नवीन खूप वेगळं काही प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. ही संपूर्ण माहिती दिग्दर्शक गिरी एस राज यांनी गेल्या आठवड्यात पत्रकार परिषदेतून दिली. तसेच सर्वांनी हा चित्रपट आपल्या जवळचे चित्रपटगृहात आवर्जून बघावा असे आवाहनही गिरी एस राज यांनी यावेळी केले. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel करता विजय घोडे, तेल्हारा.
एकदा का आपलं लगीन झालं का नाही, त्या डोंगराच्या पायथ्याला बघ आपलं छोटस घर असणार.
वय असं होय.
हा, आणि म्या का नाही रोज सकाळी कामावर जात जाईन.
आणि मी आहे ना तुझी वाट बघत बसेल बघ आणि रोज येताना तुझ्यासाठी शेतावर भाकरी आणि तुकडं घेऊन येत जाईल.
येते होय तुला भाकरी बनवता?
प्रिय करार माझ्या मिठीमध्येच तुझ्या, मरण हे येऊ दे वाटते मला, प्रिय करार माझ्या.